तेल तापू दे, मला तेजपत्ता टाकायचा आहे.
तेजपत्ता एवढा फास्ट असतो तो, म्हणून तेजपत्ता आहे का? आणि एवढा
शी स्वप्नील, हे तुझे लेम जोक मारणं बंद कर. बायकोला त्रास नको म्हणून नाही, स्वतःचं काम वाचवावं म्हणून.
शटअप. हे ना मला नंतर सांगते हा की मटर मला फ्राय हे करायला सोलायला देणार होती, पण मला काय माहिती कसं कळलं हिच्या मनातलं आणि मी फ्रोझन मटर आणले.
हा, of course, heart to heart connection.
हा, म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे ना मला इझी अशी की मला सांगावी नाही लागत. मी कधी कधी असं ओळखून जातो की हिला काय लागणार आहे आणि काय नाही.
माझी नेक्स्ट स्टेप काय आहे?
हा, इझी नाही. तेल दे, तेल दे, तेल तेल दे. तेल टाकू
थांब जरा.
बघ. अरे असा हात लावून बघ ना, बघ बघ बघ.
बघ गप्प, माझं डोकं दुखतंय सर्दीने, डोकं फिरवू नकोस.
कसं सर्दीने नाक दुखलं पाहिजे, डोकं नाही.
ज्यांना डोकं असतं त्यांचं डोकं दुखतं, तुला डोकं नाही ना.
बघू दे, दाबून देतो ना.
<laughs>
दाबू? हा मित्रांनो, welcome to Life with SwaResh and welcome to the new.
आणि मैत्रिणींनो, Life with SwaResh आपल्याला एकत्र बोलायचं आहे, तो नेहमी विसरतोस.
Sorry sorry. तर आज आहे आषाढी एकादशी, तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ते आलं असेल बरोबर आता, जाऊ दे जाऊ दे, नसेल आलं तरी पण चालेल, तुम्ही समजून घ्या.
आता काय,
आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही चाललो आमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरामध्ये.
Vitthal Rukmini मंदिरामध्ये.
तर विचार केला की बघूया ना, दाखवूया सगळ्यांना पण की कसं आहे आमच्या इकडचं विठ्ठल मंदिर. आणि खरंच आज खूप गर्दी असेल आणि तो सुंदर मंदिर आहे, तर म्हणून आम्ही विचार केला की आम्ही दाखवूया तो मंदिर.
पण खूप गर्दी असेल हा. हा,
आणि तू आधी इयरिंग्स दाखव. हां, मंदिर नको दाखवायला, इयरिंग्स आधी दाखव. शाणी चला पटापट निघू.
शाटा. चला, पोपटलाला घेतलंय मी,
आता स्टार्ट आता
पोपटलाला घेतलंय मी.
आमच्याकडे छत्री नाही, छत्रा आहे, छत्रा. हां,
स्वप्न ह्याला आजोबा बोलतो.
मी आलो, माझा आजोबा आहे.
हा हा, चला.
चला चला चला.
आणि आधी आपल्याला मेडिकलमध्ये जायचंय. हा,
हां, काल आहे ना गडबड झाली. या मॅडम कडून, या मॅडम कडून काय करायचं होतं ॲक्च्युली?
एक मिनिट, चुकून झालं.
हां, काय ऑटो करे काय हवं होतं तुला?
ऑटो करेक्ट.
मेबेरी, मॅकबेरी.
मला हवं होतं मॅकबेरी आणि ते ऑटो करेक्टमध्ये टाईप झालं मेबेरी, आणि मेबेरी नावाचं औषध निघालं पण.
हां, आणि घेऊन आलो मी, मला काय माहिती. मग ना घरी आल्यावरती बोलते की नाही हे औषध नव्हतं ते. शिवडी तुझं का चाललंय
शेंबूड लागलाय मला म्हणूनच ते औषध आणते मी.
काय? हा चल चल चल.
मी पण शेंबडी, तुझी पोरगी पण शेंबडी. मी पण शेंबडी झाली आहे, तुझी पोरगी पण शेंबडी झाली आहे. हां, मेडिकलमध्ये औषध चेंज करायला.
आता आम्ही पहिला चाललोय मेडिकलमध्ये. काल केलेली मॅडमने गडबड सुधारायला. हा, मेबेरी मेबेरी मॅकबेरी आहे त्याचं नाव, आणि मेबेरी सांगते मला ऑटो करेक्टवाली शाणी.
Auto correct, auto correct.
चल आता तूच सांग, मी नाही सांगणार आहे नाव.
सांग.
या अमित भाई, वो कल दवाई लेके गया था ना मैकबेरी वाला, वो मेबेरी है सिरप. हाँ
मॅकबेरी चाहिए, मॅकबेरी. हाँ,
हाँ, मेबेरी बोला, ऑटो करेक्ट मॅडम का ऑटो करेक्ट.
मॅकबेरी हवंय. किती वेळा सांगितलं तुला, आपण आधी मराठीतून बोलायचं, मग ती लोक बोलणार.
बोलला पाहिजे, बोलला पाहिजे.
की मंदिरामध्ये
आत्ता आलेलो आम्ही कुठे? मंदिरामध्ये. पण मंदिराची गर्दी बघून आणि या मॅडमचा काय वागणूक बघून आम्ही ठरवतो की आम्ही परत घरी चाललोय बाहेरून पाया पडून.
वागणूक बघून जातो. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे.
खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
म्हणजे स्टेशनपर्यंत लाईन गेली आहे.
मी स्टेशनपर्यंत अक्षरशः लाईन गेली आहे. मी आता दाखवतो तुम्हाला कशी रश आहे ते.
हा
<laughs> हो जाऊया.
हा, चल चल. तर हे आता हे गणपती मंदिर आहे.
साईबाबांचं मंदिर आहे, हे गणपती मंदिर आहे.
हे इकडचं गणपती मंदिर आहे.
दाखवते रे ही दाखवलं
काय
जास्त लांब
बापरे, गर्दी बघ, इथून सुरुवात झाली.
हां,
आता बघा लाईन, बघा लाईन बघा, लाईन बघा कुठपर्यंत गेली आहे.
स्टेशनपर्यंत गेली आहे.
बापरे.
आणि हा मंदिर परिसर आहे आणि अजून मंदिर आला पण नाही आहे.
आणि आता मंदिर परिसर बघा, अजून आलं पण नाहीये मंदिर. आता हिला घेऊन मी कसं एवढा वेळ उभं राहू, आता ही स्वप्नीकडे जाणार पण नाही.
डेंजर काम झालं.
अजून मंदिर खूप बाकी आहे. सकाळी सकाळी गर्दी नसते, सकाळी सकाळी आलो सकाळी.
हा, मम्मी पप्पा सकाळी जाऊन आले ऍक्च्युली, तेव्हा गर्दी नव्हती.
हा, ते सकाळी सत्संगला गेलेले तेव्हा जाऊन आले, तेव्हा गर्दी होती.
आता जाम गर्दी झाली.
पण आता अति गर्दी आहे, म्हणजे इथे आम्ही राहू शकत नाही एवढा वेळ. सारथीला घेऊन दोघं असं तर काय प्रश्न नाही.
मला तरी वाटतंय 3-4 तास तरी जातील लाईन यायला.
हा, लाईन यायला.
हा बघ, हा मंदिर आहे.
आता मंदिर येईल, थांब जरा, अजून आला नाही.
हा आला ना काय समोर आहे बघ. जी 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 हो बघ,
हा,
रस बघून <laughs> आम्ही विचार केला की नको,
बघ ना किती आहे, जाऊ दे विठ्ठला, इथूनच आम्ही दर्शन घेतो.
माफ कर रे बाबा, यावर्षी, पुढच्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी कशाला, उद्या येऊ.
हे बघा वरती गर्दी बघा, खूपच गर्दी आहे.
ही वेडी पिरगी कोणाची आहे? वेडी पिरगी काय
स्वप्नीलची, स्वप्नीलची
जास्त बोलतेस तू, समजलीस ना?
तुझ्यावरतीच गेले ना का? तुझ्यावरतीच गेले ती, सगळ्या बाबतीत तुझ्यावरती गेली आहे, सगळ्या बाबतीत.
गवास जरा म्हणून मस्ती करायला नको का तिने?
नाही बघ जरा,
हा बोल, 5 मिनिटं आधी काय बोलत होता?
हा 5 मिनिटात तर माझे हात शिवशिवत आहेत. हा, मी किती कंट्रोल करतो तिला फटके द्यायला. हा, आणि आता तर ज्याला पण माहिती नाही का केलेलं तिने.
शटाप जाते का रे? तिची मस्ती केवढी आहे. एक तर आम्ही मंदिरात गेलेलो हा, आणि आता एवढा पाऊस आलाय. हा, दर्शन तर दर्शन नाही, घरी तर घरी नाही. हा
पनीरची भाजी तर पनीरची भाजी नाही.
ए फुग्या, ए बाबा ए, लावले त्यांनी आणि ते तोडते बघायची.
काहीच ऐकायचं नसतं माझं. बाप बाप बाप.
नानो बघा, सगळे भक्त तुला नावं ठेवतील.
पाप काय भिजू दे तिला.
जा फुट फुट जा. मित्रांनो नेहमीप्रमाणे काय ती प्रथा आहे, प्रथा
आणि मैत्रिणींनो, प्रथा. दुपारच्या जेवणानंतर 3 तास स्वप्नीलची वामकुक्षी.
नंतर झोप असते, मग त्यानंतर डायरेक्ट रात्री उगवायचं. काय म्हणता?
माझा मूड खराब करता.
<laughs> मग तो मूड सुधरवण्यासाठी थांबा, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.
मग मग हा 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 सुधरवण्यासाठी बायकोला जेवण करायला लावतात.
हो का?
हो.
आज काय आहे स्पेशल?
एकादशी आणि दुप्पट खाशी.
काय बोलली?
<laughs> एकादशी आणि दुप्पट खाशी.
हा? हो का? आज बायको बनवते आहे मटर पनीर, त्याची तयारी चालू आहे. हे काय कापून ठेवलंयस? अद्रक लसूण, टोमॅटो, ये खडा कांदा, हा तेच तो.
अद्रक लसूण, टोमॅटो, कांदे, खडा कांदा, उभा चिरलेला कांदा. खडा मसाल्याचा काय जोक सांगितलेलास तू? पकाव.
हा असंच मी दुपारी बोलत होतो इथे की खडा मसाला झोपत नाही का? मला काय बोलली होतीस?
बघा, पिन करून स्वप्नीलला जरा सांगा.
खडा मसाला झोपत असेल का? कमेंटमध्ये सांगा तुम्ही. हे आहे मॅरिनेट, काय
मॅरिनेटेड पनीर, ते तुला फ्राय करायचं.
मॅरिनेट केलेलं पनीर, हे मला फ्राय करायचं आहे. ओके, करेल ना मी, काय घाबरतो का? आणि ही आमची कढई, त्याच्यात पाणी आहे, धुतली, धुवून घेतलेली, धुवून घेतलेली या बाईने, ही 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 बाई, ही बाई.
धुवून घेतले. बाई बघितलं, अशी लग्नाआधीची गर्लफ्रेंड नंतर लग्नानंतर बाई होते.
हो का? चला चला, पट्टापट तयारी करूया आणि दाखवूया तुम्हाला. आपण काय ठेवलंय? तेल तापत ठेवलंय.
तेल तापत ठेवलं.
मग त्यानंतर काय टाकणार आहे आपण?
तेल तेल तापू दे, मला तेजपत्ता टाकायचा आहे.
तेजपत्ता. एवढा फास्ट असतो तो, म्हणून तेजपत्ता आहे का? आणि एवढा
शी स्वप्नील, हे तुझे लेम जोक मारणं बंद कर.
हे काय आहे तुला माहित नाही आहे का?
तमालपत्र, मग शुद्ध मराठीमध्ये बोलते मी, चालेल?
काय कुठला
तमालपत्र.
तमालपत्र ते असतं काय ते आपलं लेटर पाठवतो ना आपण.
काय तर टपाल असतं, टपाल ते. शी शी शी.
अच्छा ते टपाल, सॉरी.
तमालपत्र टाकलंय, लसूण,
हां, त्यानंतर तेजपत्ता टाकलाय, लसूण,
तमालपत्र टाकलं, त्याच्यानंतर तेजपत्ता टाकलाय
आणि
आणि आलं
आलं. कोण आलं?
आलं आलं मसाल्यातलं आलं.
कोणी आलंय का?
कोण आलं नाहीये. तू इथे आता तुला काय करायला सांगितलंय?
काय करायला सांगितलंय?
काय करायला सांगितलं?
मॅरिनेटेड पनीर फ्राय करायचं आहे मला, तो नंतर, आत्ता नाही.
हा, मग ते कोण करणार आहे? कधी नंतर?
कधी हा करू ना आपण, नाही करू आपण, करू.
मटर पनीर झाल्यावर.
करू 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 ग बाई, करतो तुला मदत, बोललो ना करणार. हे काजू मेन दाखवलेच नाही, बघितलं? हे काजू आहेत ना असे आम्ही काय करून ठेवलेत, खूप थोडेसे उकडवलेत.
थोडेसे उकडवले.
आणि मटर कुठे आहेत? मटर, हे मटर, हां मी फ्रोझन मटर आणले, बायकोला त्रास नको म्हणून.
मटर स्वप्नीलने फ्रोझन मटर आणलं.
या चपात्या तयार आहेत.
बायकोला त्रास नको म्हणून नाही, स्वतःचं काम वाचवावं म्हणून.
शटअप. ही आहे ना मला नंतर सांगते हा की मटर मला फ्राय हे करायला सोलायला देणार होती, पण मला काय माहिती कसं कळलं हिच्या मनातलं आणि मी फ्रोझन मटर आणले.
हा, of course, heart to heart connection.
हां म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे ना मला इझी अशी की मला सांगावी नाही लागत. मी कधी कधी असं ओळखून जातो की हिला काय लागणार आहे आणि काय नाही.
माझी नेक्स्ट स्टेप काय आहे?
हां, हिची नेक्स्ट स्टेप काय आहे. कितीतरी वेळा मी असं हिला पकडलेला असेल की ही गोष्ट तू करणार होतीस का, हां मी हे केलंय.
<laughs> अरे तुला कसं कळलं?
चल आता काय टाकलाय, वांदा टाकलाय फ्राय करायला.
तुझं वांदे होईल, थांब जरा. कांदा टाकलाय.
सडाप. पण तू तर सकाळी बोलत होती मला तू बिर्याणी करणार आहे ना, काय झालं?
चपात्या उरलेल्या सकाळच्या, त्याला टाकून देऊ का?
अच्छा, 5-5 चपात्या उरलेल्या बिचारीच्या, म्हणून नरम चपात्या करायच्या, अशा लोकांना असं खावं असं वाटलं पाहिजे असं.
मग ठीक आहे, आता या भाजीसोबत स्वप्नील चपाती खाणार नाहीये.
ए असं नाही आहे, गबसते का जरा?
हा हा, माझ्या चपात्यांना नावं ठेवतोयस ना, चालेल.
हा नाही मी करू तुला अशीच मदत.
आता स्वप्नील फक्त भात खाणार आहे. कर. फक्त असा हात लावायचा.
छान आहे रे कांदा. मम म्हणतो.
मग <laughs>
ए तू पडू नको रे तेजपत्ता, एवढा पण तेज होऊ नको माझ्यासोबत तू येड्या. मग हे काय करणार तू नंतर, ग्राइंड करणार मिक्सरमध्ये?
मग आता पाट्यावर वाटू.
वाट ना, मला आवडेल तुला मेहनत केलेली तू.
पण मला नाही ना चालणार मी मेहनत केलेली.
का असं शाणी, तू मेहनत नाही करणार म्हणजे का?
का म्हणून मी का मेहनत करू एकटी?
मेहनत का नाही करायची तुला?
का म्हणजे काय?
ए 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 संडेवाली, ए संडे संडे शाणी काम कर चल.
जसा तुझा संडे तसा माझा पण संडे आहे.
खोकताना तोंडावरती हात ठेवायचं असतं. आता तुझं खोकलेलं आम्ही खायचा का? हा का?
खा ना, तू कर.
मला सर्दी झाली ना, मी शेंबूड काढून देईल असा एकदम गाडा गाडा.
मी करू आता एक अशी तुझी आवडती गोष्ट.
नाही शी हट, ही आहे ना अशी सर्दी झाली ना तशी कानाजवळ येते आणि एक शी, हट, इतकं बेकार वाटतं ना, घाणेरडी.
<laughs> तर मी जरा कमी आवाज काढला, थांब.
हा ती एकदम प्रॉपर असं आहे ना असा. शी, मला आता आठवल्यावरती पण असं एकदम हे होतंय.
स्वप्नील, माझा कांदा होत आला, तू पनीर फ्राय करणार आहेस का नाही?
कधी करू? याच ह्याच्यामध्ये करायचं आहे ना, तू बोललीस ना.
आता मग कशामध्ये नाही, ह्या तव्यामध्ये.
या तव्यामध्ये फ्राय कसा करणार?
का म्हणजे काय?
पनीर फ्राय करें या पनीर हा वाला, हा पनीर आहे मॅडमचा, तो फ्राय करायला.
मॅरिनेट केलंय.
मी दाखवत नाही, मला लाज वाटते आता तरी जाऊ दे.
का लाज वाटायला पाहिजे?
तो पनीर आता नाचणार आहे तव्यावरती, तर मला असं एकदम हे झालंय हे आता ते हे मला आता बोलता येत नाही.
हे म्हणजे काय?
लायटर कुठे आहे? हा बघ इकडे आहे. काय ते म्हण, काय खाकेत कळसा गावाला वळसा, खाकेत कळसा गा
कसला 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 खाकेत खाकेत का कसलं ते का खेत गप शी आळशी.
मग तेच. अरे तेच ते एकच असते, का काय आणि खाक काय. शाणी तेल दे, तेल दे, तेल तेल दे. आता असं हळू बोललो तर काय टाकू
थांब, त्यातलं पाणी आधी जरा हे होऊ दे, वाफ होऊ दे त्याची. थांब जरा.
बघ. अरे असा हात लावून बघ ना, बघ बघ बघ.
बघितलं?
हा असं कोण चेक करता हात लावून असा तवा गरम झालाय का नाही तो?
नॉनसेन्स. तू ठेव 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 ठेव.
का
का तू करतोस ना, तुला कळलं पाहिजे.
असं एक बुक्का देईल नाही, जे असे पुढचे चार आहेत ना तुझे पाडून टाकेल.
हा
बाय the way तुम्हाला माहित आहेत का? खरं खरं सांगा, तुम्हाला कळलंय का?
काही काही त्यांना पण कळलं असणार, नाही कळलं असणार.
कोणीतरी आहे ना, कोणीतरी ससा आहे, ससा.
झालं
दाखव दाखव, आज बघू.
काय आता हसली तर काय एवढी छान.
आहे ना ससा, आहे ना ससा.
गप्प, माझं डोकं दुखतं सर्दीने, डोकं फिरवू नकोस.
कसं सर्दीने नाक दुखलं पाहिजे, डोकं नाही.
ज्यांना डोकं असतं त्यांचं डोकं दुखतं, तुला डोकं नाही ना.
बघू दे, दाबून देतो ना. दाबू? हा दाबू? हा शेमडी
थोडंसंच टाका, शॅलो फ्राय करायचे, एवढं पण नाही छोट.
एवढासा, एवढ्याशात कसं होणार?
हां, आपल्याला शॅलो फ्राय करायचे जराशे जराशे.
अच्छा, मग आता एक एक करून असा ठेवू त्याच्यावरती.
बाबा मीच ठेवते.
ए नको, मी ठेवणार नाही, मला काम दिलंय ना, मी करणार. चल हट.
परत जिभेला फोड येतील. हा,
असं
एक एक हाताने ठेव.
मग हे काय आहे?
ते फ्राय करताना वापरायचं.
पण हा काय आहे?
मी सांगते तुला.
हातानेच ठेवतोय ना, थांब ना जरा, तू मला डिस्टर्ब नको करू ना माझ्या कामामध्ये बाबा, मला करू दे माझ्या.
मटर पनीर करायला मला 11 वाजणार आहेत या माणसामुळे.
असू दे, चालेल. पडला हा,
माझं वाटप पण रेडी झालं.
मजा. तुझं काम तू कर, माझं काम मला करू दे. तापलाय का हा तेल?
हो तापलाय, ठेव.
ठेवू?
बाबू बघ डॅडा काय करतो.
नेहमीसारखं काम करतोय.
मग चांगली गोष्ट आहे, ती शिकेल.
हां, व्हिडिओ बनवायचा म्हणून नाही, व्हिडिओ बनायचा म्हणून नाही, व्हिडिओ बनायचा म्हणून नाही, ही नेहमी असंच माझ्याकडून काम करून घेते ही बाई.
प्रश्नच नाही.
ही जी बाई आहे ना.
मग
हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आपले पनीर फ्राय होत आहेत असं असे. मला वाटतं हे अजून 2 बॅच लागतील ना, मग ते आम्ही पटापट.
दोन तर मी काय म्हणते स्वप्नील, जास्त नको फ्राय करू, बस झालं एवढं.
नाही थांब ना, होऊ दे ना, ते फ्राय कुठे झाले ते फ्राय होऊ दे.
अरे जराशे मला फक्त रंग आला. मटर पनीरमध्ये काय फ्राय पनीर नाही एवढं टाकत, जरासा रंग आला पाहिजे.
ठीक आहे, पटापट पटापट फ्राय फ्राय करतो आणि नंतर मग बोलूया.
बस झालं, हे काढून टाक. हां बाय.
बाय. तर आता काय चालू आहे? अर्धा तास झाला आहे.
देवाचं नाव घेऊन. <laughs>
ॲक्च्युली आमची लाईट गेली आहे, बाहेर भरपूर पाऊस आहे, तर त्याच्यामुळे लाईट कापलेली आहे. तर घरातल्या आम्ही सगळ्या लाईट्स बंद केल्या आहेत आणि इन्व्हर्टरवरती आता ट्राय करून बघतोय की मिक्सर ट्राय होतोय का.
हा, सगळ्या लाईट्स बंद केल्यात. आता मिक्सर लावतो.
सो 1 2 3, गणपती बाप्पा मोरया.
2 3.
लागलेला आहे मिक्सर, नशीब.
आता मी हे वाटप टाकते. हा वाटप हे केलंय ना, एवढं स्ट्रगल करून.
काय काय त्याच्यात?
कांदा, टोमॅटो, काजू, आलं, लसूण, तेजपत्ता.
ओके,
हां
टाको टाको जल्दी टाको. हात धुतले होतेस?
स्वप्नील, तुझ्यासारखी घाणेरडी आहे का मी?
हा
तुझ्यासारखी घाणेरडी आहे का मी?
हो का, मी पुढचं बोललोच नाही पण.
मग
हा
गप.
तुला कळया का?
तुझ्या मला कळलं, मला कळ्या, मेरे को सब कळ्या.
तुला कळया?
जास्त ग्रेव्ही ग्रेव्ही जाड आपण कसं भातासोबत पण खाणार आहे ना स्वप्नील, तर चपातीला माझ्या नावं ठेवलेत ना.
हो का?
हो हो,
हो का? भारी.
मस्त क्रीमी झालं आहे कन्सिस्टन्सी याची.
एकदम व्यवस्थित असं ग्राइंड झालं. मला वाटलं इन्व्हर्टरवरती होणार नाही.
हां, आता मी सगळे मसाले टाकते.
ओके, काय काय आहे?
धना पावडर, जिरा पावडर, लाल मसाला आणि हा किचन किंग मसाला.
ओके.
जास्त तिखट नको, स्वप्नीला तोंड आलाय.
हां, मला तोंड आले, आधी नव्हतं, आता आलंय अचानक मध्ये, काय माहिती.
कारण गेल्या शनिवारी तू माझ्याशी भांडलेलास
जा रे जा रे शाणी.
म्हणून तुला तोंड आलं. तर आम्हाला पनीर दिसलं, आता पनीर खाणार ती. 5 पीस पनीर खाल्ले.
मागापासून तर येणं अर्धे संपवून टाकलं ना त्याच्यातले. हा शाणी.
आता मटरवर नजर आहे. का भाजी टाकूया की नको काय? बाबू ते शिजले नाहीत.
पण ते नरमवालेच आणलेत मी ते. ए दे दे, तुला ऐकणार आहे ती? हा
यार काय फालतूगिरी आहे लाईटची.
आलीच नाही आहे. मला पण गरम होत आहे भरपूर.
मग इथं बघ कशी घामाने भिजली आहे पूर्ण.
हां, पूर्ण भिजली ती. खूप गरम होतं मॅडमला आमच्या.
हॉट आहे ती, हॉट.
ॲक्च्युली
सध्या 5 मिनिटं असंच ठेवूया. आता मटर टाकून, पण मटर ऑलरेडी नरम झाला, शिजायला पाहिजे मटर. थांब बाबू एक मिनिट. हा देते देते, हे घे 3-4 तुला, हे घे.
बाजूला काढून ठेव, ती खात बसेल शाणी.
बस.
ए ए ए ए ए हे काय केलं?
का म्हणजे त्यातलं पाणी काढून टाकलं.
हुशार आहेस रे तू. कोणाची?
तुझी.
हो का?
तर मटर पण शिजतील चांगले.
चला चला आता मटरला मस्तपैकी शिजू द्या आणि मग आपण पनीर वगैरे टाकू बाबा. एक नंबर.
कलर येईल त्याला नंतर, थोडा शिजला ना की कलर येईल.
हा, शिजल्यावरती येईल. आता थोडं असं एकदम ग्रे टाईपमध्ये दिसतंय. ग्रे बोलतोय मी, आपलं पिवळं, पिवळं पण नाही, cream colour.
हा ग्रे, पिवळं, Cream colour.
चलो पनीर टाको आणि शिजवणे को ठेव. बहुत भूक लागेल आहे बाबा, जाम असे पोटामध्ये कावळे चिमणी उंदीर सगळे ओरडते.
आउच.
वाव वाव, हा हा, भारी दिसतंय रे.
थांब, कसुरी मेथी टाकायची.
कुठली मेथी? कस्तुरी मेथी.
कस्तुरी नाही, ते कसुरी असतं, कसुरी.
अच्छा, कसुरी मेथी.
हां,
मी कस्तुरी मेथी बोलायचो
मराठी पंजाबी मिक्स.
डीमार्टमध्ये पण. असं
कस्तुरी मेथी नसतं ते, कसुरी मेथी असतं.
असू दे. तुमच्या ह्याला काय असं तंबाखूसारखं म्हणतात?
<laughs> बघितलं, तंबाखू खाणाऱ्या माणसाला सगळ्या गोष्टी असंच दिसतात.
हां, ए ए, काही बोलायचं नाही शाणे.
अरे पंजाबी डिशमध्ये अशीच टाकतात कसुरी मेथी.
अच्छा,
थोडीशी टेस्ट लाग बस.
मस्त भारी झालेलं आहे. आता डायरेक्ट आम्ही जेवायला बसू. मग तुम्हाला सांगतो कसं झालं आहे.
हां बाबा, इथे जाम भूक लागली आहे. तर लाईटीने सगळा गोंधळ केलाय.
सगळा गोंधळ केला आहे एक नंबरचा. असं आमचा इन्व्हर्टर पण असं टो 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 करतंय, काय माहिती. शाणा. वाव, भारी दिसतंय, मस्त.
ठीक आहे, थांब जरा.
ठेव शिजत नंतर मग कोथिंबीर.
हां, 2 मिनटासाठी फक्त. कोथिंबीर कशा आता कसुरी मेथी, ठीक आहे, कोथिंबीर पण टाकले.
अच्छा, तर आता फायनली आपल्याकडे पनीर आलेलं आहे. तर मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय का नाही, मी पलटी करू नाही शकत.
हां चाल, माझी मेहनत वेळ झालं असेल एवढ्या वेळाची.
<laughs> हां, तर आता टेस्ट करून बघूया आपण. तर ऑफकोर्स चांगला झाला असणार, तू बनवतेच चांगलं आहे यार.
ऑफकोर्स चांगला झाला असणार.
4 वर्षामध्ये शिकली आहे पोरगी, शिकली आहे. असा मस्त असा.
कोणतरी चपाती खाणार नव्हतं. कसं आहे?
एक नंबर. आपण हॉटेल टाकू.
हो हा,
एक नंबर झालाय.
काय परफेक्ट टेस्ट आली आहे माहिती आहे.
फक्त मला ते तोंड आलंय ना, त्याच्यामुळे थोडं असं तिखट लागलं.
पण मी एकदम माइल्ड बनवलंय स्वप्नील तुझ्यासाठी.
एकदम माइल्ड आहे हा, माहीत आहे मला. मला तोंड आले त्याच्यामुळे थोडं तिखट लागतंय, पण एक नंबर झालंय. हां, पनीर एकदम प्रॉपर शिजलाय,
तू तळलायस ना म्हणून ते.
एक नंबर लागतोय.
पटापट जेवतो, मग आपण बोलू. बाय.
बाय.
का करते नानू? नानू का करते? कुठे नानू? ए ए ए ए कुकडी, ए ए ए ए कुकडी. ओके.
मंडळी, तर आमचा आता व्हिडिओ इथे एंड होतो आहे.
पण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे जेव्हा कधी व्हिडिओ येईल तोपर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.
आणि सबस्क्राईब करा चॅनलला. येस,
आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.